शिवसेना शिंदे गटाचे नेते भाऊसाहेब आंधळकर यांचा धाराशिव मतदारसंघामध्ये जोर. शिवसेना शिंदे गटाचे नेते भाऊसाहेब आंधळकर धाराशिव मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून धाराशिव बार्शी शहरामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. आंधळकर समर्थक लोकसभेसाठी कामाला लागले आहेत. अजूनपर्यंत त्यांची उमेदवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली नाही. आंधळकर समर्थकांमध्ये प्रचंड नाराजीचे सूर वाढू लागले आहेत. तसेच शिवसेना नेते आंधळकर म्हणाले, मला उमेदवारी दिली नाही तर मी धाराशिव मतदारसंघामधून अपक्ष निवडणूक लढवेन.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.